भारतीय संविधानाचा विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. वंदे भारती, वंदे मातरम, वंदे मातरम.
संविधान दिनाचे औचित्य साधून अंबाजोगाई शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने नगर परिषद हुतात्मा गार्डन येथे असलेल्या संविधानाची पूजा अर्चना करून भारत मातेचाही या ठिकाणी पूजन करण्यात आलं. या प्रसंगी शिवसेनेचे शहराध्यक्ष अशोक हेडेसह असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येत या प्रसंगी उपस्थित होते.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज आपल्या भारतीय लोकशाहीसाठी आज संविधान भारतीय लोकांकडे म्हणजेच भारतीय राज्यघटना आज सुपूर्द केली. त्याबद्दल आज अंबाजोगाई शिवसेना तालुका व शहर शाखेच्या वतीनं आदरणीय आमचे शहर प्रमुख अशोकरावजी हेडे, दीपकरावजी कांबळे, तसेच शिवसेनेचे आमचे शाखा प्रमुख सूर्यकांत हावळे, शंकरजी भिसे, सुधाकर काचरे, तसेच या ठिकाणी उपस्थित आमचे आमचे गुरु वेडे सर यांच्या सर्व आपले निलेश जाधव, त्यानंतर खामकर सर, कांबळे साहेब, सर्व शिवसैनिक या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी घटना आहे त्या घटनेच्या तामील राहून आम्ही यापुढं सर्व शिवसैनिक मोठ्या जोमानं काम करू. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिकवले सर्व धर्म समभाव, जाती नाही पाती नाही काही नाही, सर्वांनी एकत्र येऊन गुणागोविंदांनी भारतामध्ये नांदावं, त्या दृष्टीनं आम्ही पुढचे पाऊल उचलू एवढे बोलतो आणि मी माझे भाषण संपवतो. जय माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेना कार्य कार्याध्यक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आज या ठिकाणी भारतीय संविधान या प्रेम्बलचं या ठिकाणी पूजन केलं. या पूजनासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि आर पी आयच्या वतीनं मी या पूजनास इथं आलेलो आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना या ठिकाणी अंमलात आली आणि फार मोठी लोकशाहीला भारतीय राज्यघटनेचं योगदान आहे आणि ते भारतीय राज्यघटनेमुळे सर्वसामान्य सर्वांना एक चांगलं जीवन जगता यावं, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व अशा पद्धतीचं या घटनेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिखित आपल्याला अधिकार प्राप्त झालेले आहेत आणि म्हणून याचा सर्वांचा पुरस्कार करत असताना फार मोठी लोकशाही या आपल्या भारत देशात नांदत आहे आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी पुरस्कार करत आहोत. आणि म्हणून या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं मी सर्व नागरिकांना, जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो.